पुढच्या काही करापी प्रशासनाच करायचं काय डाळी मुंडी वाचारीच करायचं काय डाळी मुंडी वाट पाय झडपी प्रशासनाचं करायचं काय मुंडी वाट पाचारी प्रशासनाचं करायचं काय डाली मुंडी दाखल करा

भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा भारताचा स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पूजा खेडकरचं प्रकरण उदयासारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हैदोस माजला गेला दिव्यांग प्रमाणपत्र बोगस घेतलेलं पूजा खेडकर आय ए एस अधिकारी असताना तिला निलंबित करावं लागलं बडतर्फ करावं लागलं फौजदारी गुन्हा दाखल झाला मुंबई ने मुंबई उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला पटियाला न्यायालयाने जामीन फेटाळला आता सध्याला पूजा खेडकरी जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये प्रयत्नात आहे ही एक पूजा खेडकर झाली असे पूजा खेडकर या सातारा जिल्हा परिषदेमध्ये किती आहेत चाळीस आहेत चाळीस हे घडी असले तर ते पूजा खेडकरच म्हणावं लागणार आहे कारण सातारा जिल्हा परिषदेचा डिपोटी शिवच हांडग आहे या डिपोटी शिवला निलेश गुरेला गेल्या वर्षी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला परीक्षा परिषदेचे आयुक्त यांनी लेखी आदेश दिलेला आहे जी ब्याण्णव प्रमाणपत्र तपासणी केली ब्याण्णव प्रमाणपत्रापैकी सतरा प्रमाणपत्र ही बोगस आढळले येतं या सतरा जणांवरती फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून मात्र हे जिल्हा परिषदेचं हांडगा प्रशासन साडेतीन वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करतोय तरी या जिल्हा परिषदेचा हांडगा प्रशासन या सतरा कर्मचाऱ्यांना बाबासाहेब बोलून प्रत्येकाजवळ दोन दोन लाख रुपयाची मांडवली केलेली आहे म्हणजे जवळजवळ त्या सतरा जणांजवळ चौतीस लाख रुपये डेपोटी शिव आणि शिवनी घेतलेले तर फक्त त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करू नये म्हणून यासाठी जिल्हा प पर... जिल्हा परिषदेचं प्रशासन याला हांडगा मी एवढ्यासाठी म्हणतो की प्रत्यक्ष आयुक्ताच्या आदेशाला सुद्धा केराची टोकरी दाखवणाऱ्याला माजलेलं आणि मस्तावलेलं सातारा जिल्हा परिषदेचा प्रशासन एकूण चाळीस कर्मचारी आहेत ज्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहेत त्याच्यामध्ये सात हे कुरांचे डॉक्टर येतं माणसांचा डॉक्टर जर बोगस सापडला तर त्याच्यावरती कारवाई केली जाते पहिल्यांदा त्याचा दवाखाना बंद केला जातो आणि नंतर त्याला चौकशीला सामोरं जावं लागतं हे सात गुरांचे डॉक्टर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक हे बोगस आहेत हे इथं प्रशासनाला माहिती असूनही चौकशीत निष्पन्न होऊ नये त्या बोगस डॉक्टरांचं पदावनत केलं जात नाही म्हणजे पशुसंवर्धन डॉक्टरावरून त्यांना शिपाई करणं बंधनकारक आहे अतिप्रधान रक्कम जी दिलेली आहे बारा बारा लाख ती वसूल करणं गरजेचं आहे त्यांच्याजवळून पाच पाच लाख रुपये डेफोट शिवानी शिवानी घेतलेले आहेत तर तुमच्यावरती कारवाई करत नाही म्हणून चौकशी झाली म्हणजे गावला तो चोर सुटला तो प्रकार या सातारा जिल्हा परिषदेचा आहे सातारा झेडपीला नालायक मुख्य अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी नालायक मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नालायक उपमुख्य कार्यकारी अधिकारी लाभले हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतोय त्यांना नालायक एवढ्यासाठी म्हणायचं की हे कर्तव्य करायला लायक नाहीत साडे तीन वर्ष आम्ही सामाजिक संघटना या गोष्टीचा पाठपुरावा करतोय माहिती अधिकार माहिती उपलब्ध झाली हे बोक साठी सिद्ध झालं आयुक्तांनी सांगितलं गुन्हे दाखल कर करा तरी सुद्धा यांच्या हाताला लखवा मारतोया यांना कारवाई करायची नाही यांना फक्त मांडवली करायची यांना भस्म्या रोग झालेला आहे आम्ही भारत मातेचे प्रार्थना करतो यांना लवकर येडच होऊ दे भस्म्या रोगात ह्यांना बाहेर काढ यांना लवकर येडच होऊ दे लवकर लखवा मारू दे म्हणजे ह्यांचा हात चालायचा बंद होईल यांना सत्तीच्या रजेवर घरी पाठवलं जाईल आणि दक्षात चांगलं काम करणारे अधिकारी या ठिकाणी नियुक्त केले जातील पाच शिव झाले पाच कैलास शिंदे एक संजय भागवत दोन कॅनशर खिलारे तीन विनय गौडा चार आणि आत्ताच्या नागरगोजे मॅडम पाच इथं सीईओ झाले मुख्य कार्यकारी अधिकारी पण एकामध्ये धमक नाही यांच्यावरती कारवाई करायची कारण हे सरकारचा पगार घेत असले तर यांना भस्टम्या झाला यांना पैसा कमवायची लाच लागलेली आहे लच लागलेले त्यामुळे आज रोजी आम्ही यांच्या निषेधार्थ मुंड्यांना आंदोलन करणार होतो बोरीचा भार आंदोलन करणार होतो मात्र ते आम्ही आंदोलन एवढ्यासाठी थांबवलंय की आज स्वातंत्र्याचा दिवस आहे स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही भारत माते शर्मी प्रार्थना करणार आहे आणि आम्ही शपथ घेणार आहे आणि याच्यानंतर साहेब आमचं आम्ही आंदोलन थांबवणार आहे ही शपथ घेणार आहे आणि आजचं पंधरा ऑगस्ट आंदोलन जिल्हा परिषदेच्या मुख्यद्वारावर झाल्यानंतर उद्या सोळा ऑगस्ट आंदोलन पुण्याच्या आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आहे परीक्षा परिषदेचे आयुक्त त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आहे आणि याच्यानंतर ग्रामविकास ग्राम विकास राज्यमंत्री जो कोण आहे त्याचा पुतळा पंधरा दिवसानंतर या झेडपीच्या गेटवरती जाणार आहोत कारण विकास मंत्र्याचं जर सातारा जिल्हा परिषदेकडे लक्ष नसेल बोगस प्रमाणपत्रधारक जर बोंबलत मोकाट फिरत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करायला हे नालायक प्रशासन तयार नाही याच्याकडे लक्ष घालावं राज्यमंत्र्यांनी नाहीतर ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये विकास राज्यमंत्र्याचा पुतळा प्रतिकात्मक पुतळा करून इथं जाणार आम्ही पंधरा दिवसात याची ग्वाही देतो आणि मी दोन मिनिटात या ठिकाणी शपथ घेऊन आंदोलनाची आम्ही सामना करतो सगळ्यांनी हात पुढं करायचे आहेत भारत माता की जय भारत माता की जय सातारा जिल्हा परिषद ही यशवंत विचाराच्या पुरोगामी चळवळीच्या पुण्या शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आणि मराड्यांची राजधानी म्हणून शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या स्वराज्याची